सांगली लोकसभेसाठी अर्ज माघार घेण्याचा आजचा शेवटचा दिवस. दिग्गज नेत्यांपैकी आज कोण माघार घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. पण सर्वात जास्त लक्ष लागलेले आहे ते विशाल पाटील कोणता निर्णय घेणार याकडे. अर्ज माघार घेण्यासाठी चंद्रहार पाटील व शिवसेनेच्या नेत्यांकडून विशाल पाटील यांची मनधरणी करण्याचे जोरदार प्रयत्न सुरू आहेत. विशाल पाटील यांच्यावर काँग्रेसकडून माघारीसाठी दबावतंत्र तसेच पक्षातून निलंबनाचा इशारा देखील देण्यात आल्याचे समजत आहे. जर विशाल पाटील यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला तर याचा मोठा फायदा चंद्रहार पाटील यांना होणार. पण यावेळीच काँग्रेसचे नाराज कार्यकर्ते शिवसेनेच्या चंद्रहार पाटील यांचा प्रचार करतील का, आणि जर प्रचार करताना दिसले तर मनापासून प्रचार करतील का, हा सर्वात मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि जर विशाल पाटील यांनी अर्ज मागे घेतला नाही तर चंद्रहार पाटील हे तिसऱ्या क्रमांकावर जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सांगली जिल्ह्यात निवडणुकीमध्ये विशाल पाटील काय निर्णय घेतील याकडे सांगलीचेच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेले आहे. महाविकास आघाडीतील काँग्रेसची कोंडी झाल्यानंतर बंडाचा झेंडा फडकवणारे काँग्रेस नेते विशाल पाटील हे लोकसभेला भिडणार की विधान परिषद आणि राज्यसभा सदस्याची ऑफर स्वीकारून बंड थंड करणार याचा फैसला आज दुपारी 3 वाजेपर्यंत लागणार आहे. एकीकडे विशाल पाटील यांनी उमेदवारी अर्ज मागे घ्यावा यासाठी प्रचंड दबाव निर्माण केला जात असतानाच काल काँग्रेस कमिटीमध्ये जिल्ह्याभरातील कार्यकर्ते येऊन विशाल पाटील यांची भेट घेतली. त्यांनी कोणत्याही स्थितीत विशाल पाटील यांनी मागे फिरू नये असे या कार्यकर्त्यांनी आवाहन केलेले आहे. विशाल पाटील यांनी लढण्यावर ठाम असल्याचे सांगत त्यांना आश्वासन दिलेले आहे. पक्षाच्या दबावापेक्षा मतदारसंघातील लोकांचा लढण्यासाठीचा दबाव मोठा असल्याचीही भावना त्यांच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेली आहे. विशाल पाटील यांचा उमेदवारीचा अर्ज आहे असा राहिल्यास शेतकऱ्याचा मुलगा चंद्रहार पाटील यांचे निवडणुकीमध्ये काय होणार असे एक सर्वत्र चर्चेचा विषय रंगताना आजकाल दिसत आहे. 22 तारखेला दुपारी 3 वाजोस्तोपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत आहे. विशाल पाटील कार्यकर्त्यांच्या भावनेचा विचार करून उमेदवारी अर्ज आहे असा ठेवणार की उमेदवारी अर्ज मागे घेणार? विशाल पाटील यांच्या उमेदवारी अर्ज मागे घेणे किंवा आहे असा ठेवणे यावरती चंद्रहार पाटील यांची लढत ही रंगणार आहे.